छत्रपती संभाजीनगरमध्ये जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी परिचारिकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. जुन्या पेन्शनच्या मागणीसह विविध मागण्या त्यांनी उपस्थित केलेल्या आहेत. शेकडो परिचारिका रस्त्यावर उतरल्या. या परिचारिकांच्या आंदोलनामुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी कर्मचारी आजपासून संपावर गेले. नाशिकमधल्या जवळपास 19,000 कर्मचाऱ्यांनी आज संपामध्ये सहभागी व्हायचं ठरवलंय. राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद, निमसरकारी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे शासकीय कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी सरकारी कर्मचारी संपावर ठाम आहेत. बुधवारी कर्मचारी संघटनेची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. मात्र या बैठकीमध्ये कोणतीही ठोस तारीख न दिल्यानं संघटना आपल्या संपाच्या भूमिकेवर ठाम आहेत. राज्य सरकारनं आश्वासन लेखी स्वरूपात द्यावं किंवा मग अधिवेशनादरम्यान पटलावर हा विषय चर्चेला घेऊन यावर योग्य तोडगा काढावा या संदर्भात संघटनांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे सगळ्याच संघटनांनी आता एकमतानं संपावर ठाम राहण्याचा निर्णय घेतलाय. जुन्या पेन्शन योजनेसह शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात कर्मचारी संघटनांनी संप पुकारलाय. या संपामध्ये आता जळगाव जिल्हा परिषदेतल्या सगळ्या कर्मचारी संघटना सुद्धा सहभागी होत आहेत. या संपामुळे जिल्हा परिषद प्रशासकीय कामकाजावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. धुळ्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत काम करणाऱ्या आरोग्य मित्रांनी संप पुकारलाय. या कर्मचाऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. किमान 25,000 रुपये मासिक वेतन द्यावं अशी मागणी या योजनेच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक होतीये. या बैठकीमध्ये निवडणुकीच्या बाबतीत चर्चा होणार आहे. खाते वाटपाच्या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. नागपुरात ही बैठक होण्याची शक्यता आहे. तिला समितीतले सगळे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भाजपा आमदारांचीही आज नागपुरात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. रामगिरी इथं सकाळी ही बैठक होईल. या बैठकीला उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मार्गदर्शन करतील. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकांबाबतची रणनीती आणि अधिवेशनातल्या विविध मुद्द्यांवर घेण्याची भूमिका या संदर्भातलं मार्गदर्शन केलं जाईल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या दिल्लीला जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी शुक्रवारी ही दिल्लीवारी होणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील सुद्धा असणार आहेत. इथेनॉल, कांदा प्रश्नी अमित शहा यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती मिळतेय. तसंच या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भातही चर्चा होऊ शकते असं समजतंय. संसदेमध्ये घुसखोरी करणाऱ्या आरोपींच्या बाबतीत नवी माहिती समोर येते. हे सगळे आरोपी भगतसिंग फॅन क्लब या सोशल मीडिया पेजशी जोडले गेलेले होते. 1.5 वर्षांपूर्वी हे सगळेजण म्हैसूरमध्ये भेटलेले होते.
संसदेमध्ये घुसखोरी करणारा अमोल शिंदे हा तरुण लातूरमधल्या झरी गावातला आहे. अमोलचे आईवडील मजुरी करून उदरनिर्वाह करतात. अमोल पोलीस भरतीची तयारी करत असल्याची माहिती त्याच्या आईवडिलांनी दिलेली आहे. 15 दिवसांपूर्वी दिल्लीला जातो असं सांगून अमोल गेल्याचं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. धाराशिवमधील दुष्काळी स्थितीचा केंद्रीय पथकानं आढावा घेतलाय. प्रशासनासोबत बैठक घेऊन त्यांनी हा दौरा पूर्ण केला. जिल्ह्यात दुष्काळी स्थिती गंभीर असल्याचा अहवाल केंद्राकडे सादर केला जाणार आहे. जिल्हा प्रशासनाला सुद्धा तत्काळ उपाययोजना राबवण्याच्या सूचना दिल्या गेल्या. यावर्षी सोलापूरमध्ये कमी पाऊस झाल्यानं राज्य सरकारनं माळशिरस, बार्शी, सांगोला, माढा आणि करमाळा या 5 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला. जिल्ह्यातल्या उर्वरित तालुक्यातील 45 महसूल मंडळातही दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या दुष्काळी स्थितीची पाहणी करण्यासाठी 2 सदस्यीय केंद्रीय पाहणी पथक सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आलेलं आहे. धाराशिवमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं 1200 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं. अवकाळीमुळे या ठिकाणी असलेल्या फळबागा आणि ज्वारीचे पंचनामे पूर्ण करण्यात आले. धाराशिव, तुळजापूर, परांडा, वाशी यासह लोहारा तालुक्यात सर्वाधिक नुकसान झालंय. जळगावमध्ये अवकाळी पावसामुळे 5803 हेक्टरवरच्या शेतीचं नुकसान झालंय. 15 तालुक्यांमधल्या एकूण 263 गावांमधल्या 13,471 शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. कापूस, केळी, तूर आणि कांदा या पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय, तर रब्बी हंगामातल्या गहू, हरभरा, मका या पिकांना सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसलाय. नाशिक, संभाजीनगर आणि पुण्यामधल्या कांदा उत्पादकांना मिळत असलेला बाजारभाव अहमदनगर जिल्ह्याला सुद्धा मिळावा, तसंच अहमदनगर इथं लाल कांदा खरेदी केंद्र तातडीनं सुरू करण्याचे आदेश केंद्रीय कृषी सचिव रोहित कुमार सिंग यांनी दिलेले आहेत. खासदार सदाशिव लोखंडे यांनी पियुष गोयल यांच्याकडे कांदा खरेदी दराच्या संदर्भातला पाठपुरावा केला होता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 1000हून जास्त कांद्याच्या गाड्यांची आवक झालेली आहे. गेल्या 8 दिवसांपासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नियोजन कोलमडलंय. बुधवारी उशिरापर्यंत कांद्याचा लिलाव झाल्यानं आज सोलापूरचा कांदा मार्केट बंद राहणार आहे. लिलाव बंद न ठेवता नियोजन करण्याची मागणी शेतकरी करतायत. धाराशिवमध्ये देवस्थानच्या नावावर असलेल्या जमिनीवर शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. धाराशिवमध्ये 588 हेक्टरवर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा पीक विमा उतरवलाय. धाराशिवमधल्या तडवळा सांजा या गावात असणाऱ्या देवस्थानच्या या जमिनी आहेत. धाराशिवमध्ये 34 दिवस पुरेल इतकाच 1,05,041 मीटर चारा उपलब्ध आहे. लहान आणि मोठ्या जनावरांची संख्या पाहता दररोज 3089 टन चारा आवश्यक आहे. डिसेंबर महिन्यानंतर पिण्याच्या पाण्यासह चारा टंचाई भासू शकते. दरम्यान प्रशासनानं सगळ्या टंचाईचा आढावा घेत अहवाल तयार करून प्रशासनाकडे तो सादर देखील केला आहे आणि आता सरकारच्या मदतीची प्रतीक्षा आहे.
सरकारनं जाहीर केलेल्या वाळू धोरणामध्ये काही त्रुटी असल्यानं त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची घोषणा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी विधानसभेत केली आहे. अधिवेशन संपण्यापूर्वी आमदारांची बैठक घेऊन वाळू धोरणामध्ये सुधारणा करण्याच्या सूचना घेतल्या जातील आणि तसंच शासकीय घरकुलांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याची तरतूद या सुधारित धोरणामध्ये करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा विखे पाटलांनी दिलेली आहे. राज्यातल्या सगळ्या दुकानांवर आणि आस्थापनांवर मराठीमध्ये पाट्या लावाव्यात असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. मात्र याच आदेशाला अमरावती पदवीधर मतदारसंघातले काँग्रेसचे आमदार धीरज लिंगाडे यांनी मात्र केराची टोपली दाखवली आहे. त्यांच्या दुकानावर अजूनही इंग्रजीमधल्याच पाट्या पाहायला मिळत आहेत. माथाडी कामगारांनी पुकारलेला एक दिवसाचा लाक्षणिक बंद मागे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पाचही मार्केट सुरू राहणार आहेत. बंद गृहीत धरून अनेक व्यापाऱ्यांनी माल मागवलेला नव्हता, त्यामुळे पाचही मार्केटमध्ये आज आवक कमी असण्याची शक्यता आहे. माथाडी कामगारांच्या प्रतिनिधींनी सरकारसोबत केलेल्या चर्चेनंतर संप मागे घेण्यात आलेला आहे. वाढती वित्तीय तूट आणि कर्जाचा बोजा या वित्तीय व्यवस्थापनावरनं रिझर्व्ह बँकेनं सगळ्या राज्यांना धोक्याचा इशारा देतानाच बऱ्याच राज्यांची वित्तीय तूट सकल राज्य उत्पन्नाच्या 4% अधिक झाल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. मात्र महाराष्ट्राची वित्तीय स्थिती तुलनेत समाधानकारक आणि बँकेनं अपेक्षित धरलेल्या आकडेवारीच्या प्रमाणामध्ये असल्यानं तितकाच दिलासादायक ही बाब आहे. जळगावातल्या बोदवडमधल्या शेलवड माध्यमिक शाळेच्या शिक्षिकेची मुख्याध्यापकांच्या चुकीमुळे बदली झालेली होती असा आरोप करत विद्यार्थ्यांनी शाळेबाहेर ठिय्या मांडला. बदली रद्द होत नाही तोपर्यंत वर्गात न जाण्याचा विद्यार्थ्यांनी पवित्रा घेतला. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पालकांनी देखील पाठिंबा दर्शवला. विद्यार्थ्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे अखेर या शिक्षिकेची बदली रद्द करण्यात आलेली आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर या चारपदरी राष्ट्रीय महामार्ग रावेर तालुक्यातनं जातो आणि या महामार्गामुळे रावेरच्या केळी उत्पादकांसह नागरिकांना दळणवळणाच्या सोयी उपलब्ध होत आहेत. मात्र हा राष्ट्रीय महामार्ग काही लोक स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रावेर तालुका सोडून इतर भागातनं वळवण्याचा प्रयत्न करतायत. राष्ट्रीय महामार्ग आहे त्या पद्धतीनं पूर्ण करावा, त्याला इतरत्र वळवलं जाऊ नये, अन्यथा साखळी उपोषण केलं जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. पुण्यामध्ये बुधवारी 69व्या सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाची दिमाखदार सुरुवात झाली. सवाईच्या स्वरमंचावर सुविख्यात गायक पंडित कुमार गंधर्व यांना जन्मशताब्दीच्या निमित्तानं आदरांजली अर्पण करण्यात आली. कुमार गंधर्व यांच्या कन्या आणि शिष्या कलापिनी कोमकल्ली यांनी कुमारजींच्या समृद्ध आणि प्रयोगशील गायन वारशाचं दर्शन घडवलं. रसिकांच्या आग्रहास्तव त्यांनी पंडित कुमार गंधर्व यांनी अजरामर केलेली सुनता है गुरु ज्ञानी ही निर्गुणी रचना प्रस्तुत केली.
24व्या अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेचं आयोजन गुजरातच्या गांधीनगरमध्ये करण्यात आलं होतं. या स्पर्धेत देशातल्या विविध राज्यातनं पाईप बँडचे 13 संघ, ब्रास बँडचे 17 संघ आणि बिगुल बँडचे 19 संघ सहभागी झाले. राज्य राखीव पोलीस दलाच्या पाईप बँड संघानं सलग 6वं सुवर्णपदक मिळवत इतिहास घडवलाय. Best pipe band conductor GR Andhare यांनी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. मुंबई शहर आणि उपनगरातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची उभारणी करणारं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आता विकासक म्हणून काम करणार आहे. घाटकोपरमधल्या रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टीमधल्या 16,575 झोपड्यांचं पुनर्वसन MMRDA करणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण आणि MMRDA पहिल्यांदाच संयुक्तपणे हा प्रकल्प आता राबवणार आहे. भिवंडीतल्या काल्हरे इथं खाडी किनारी अपहरण करून अल्पवयीन मुलाची हत्या करून मृतदेह जमिनीमध्ये पुरून पुरावा नष्ट करण्याच्या गुन्ह्यामध्ये नारपोली पोलिसांनी 5 जणांच्या मुसक्या आवळल्यात. पूर्ववैमनस्यातनं ही हत्या झाल्याची माहिती समोर येते. कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांचा कर्जतजवळचा फिल्म स्टुडिओ विकत घेण्यामध्ये सरकारपुढे अनेक अडचणी आहेत. देसाईंच्या आत्महत्येला अनेक महिने उलटून सुद्धा निर्णय घेतला गेलेला नाही. देसाई यांनी घेतलेलं कर्ज आणि एंडीज आर्ट वर्ल्डच्या स्टुडिओची विक्री या संदर्भातला दावा राष्ट्रीय कंपनी लवादापुढे प्रलंबित असल्यानं राज्य सरकार सध्या प्रतीक्षा करत आहे. मुंबईमध्ये सुद्धा आता गारठा जाणवू लागलाय. मुंबईत यंदाच्या हंगामात पहिल्यांदाच 20 अंशांपेक्षा कमी तापमानाची नोंद झालेली आहे. मात्र कमाल तापमान 30 अंशांपेक्षा अधिक असल्यानं दिवसा उकाडा कायम आहे. मुंबई शहर आणि उपनगरातल्या नागरिकांना पहाटे गारवा आणि दुपारी उकाडा अशा विचित्र हवामानाला तोंड द्यावं लागतंय. गेले अनेक दिवस मुंबई शहर आणि उपनगरांमधल्या हवेचा खालावलेला दर्जा आता काही प्रमाणात सुधारल्याचं दिसतंय. शहरातल्या हवेच्या दर्जाची नोंद मध्यम श्रेणीमध्ये झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम उपनगरातल्या हवेच्या दर्जांमध्ये सुधारणा होतीये. तर माझगाव, सायन, वरळी, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स आणि विमानतळ इथल्या हवेच्या दर्जाची दिवसेंदिवस मध्यम ते वाईट श्रेणीमध्ये नोंद होतीये. मुंबईतल्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी आणि हवेतील धुळीचं प्रमाण कमी करण्यासाठी मुंबई पालिकेकडून क्लाउड सीडिंग, डीप क्लिनिंग मोहीम, रस्ते धुलाई अशा विविध उपाययोजना केल्या जात आहेत. तातडीचा उपाय म्हणून अँटी स्मॉग गन हा आणखी एक पर्याय पालिकेनं निवडलाय. डिसेंबर अखेर 25 मशीन्स कार्यरत होणार आहेत. मध्य रेल्वेवरच्या पायाभूत कामांची पूर्तता करून लोकलचा वेग वाढवण्याचा आता मध्य रेल्वे प्रशासनाचं लक्ष आहे. हार्बर, ट्रान्स हार्बर, कर्जत खोपोली या दरम्यान रेल्वे रुळांचं सक्षमीकरण आणि इतर कामं पूर्ण करून लोकलचा वेग वाढवला जाणार आहे. नेरूळ खारकोपर दरम्यान आता लोकल ताशी 105 किलोमीटर वेगानं धावणार आहे.
रेल्वेनं फुकट प्रवास करणाऱ्या 2,07,000 प्रवाशांवर कारवाई झाली आहे. ही कारवाई नोव्हेंबर महिन्यात झालेली आहे. या प्रवाशांना 13,70,000चा दंड ठोठावण्यात आलेला आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागानं नोव्हेंबरमध्ये केलेल्या तिकीट तपासणी मोहिमेतून महसुलात मोठी वाढ झाली आहे. 25 मिनिटं 50 बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.